Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. East Central Railway केंद्र सरकाराची नोकरी इथून नोटिफिकेशन आलेली आहे. ही नोकरी जी असणार आहे ती केंद्र सरकाराची असणार आहे आणि वेतनही खूप चांगलं असणार आहे, पे स्केल लेवल दोन ते पाच अनुसार. अर्ज फी तुम्ही पाहू शकता. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सनी आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला आहे त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. General Manager P East Central Railway Hajipur. तर तुम्ही पाहू शकता date of publication twenty seven one two thousand twenty four आणि closing date twenty six two two thousand twenty four. तर applicants of Assam, Meghalaya, Manipur, Arunachal Pradesh, Mizoram, Nagaland, Tripura, Sikkim, Jammu Kashmir, Andaman Nicobar, Lakshadweep Island, Lahaul and Spiti districts and Pangi sub division of Chamba district of Himachal Pradesh and candidate residing abroad. Applications are invited. The eligible and outstanding sports person in prescribed format attached filling twenty-one vacancies, pay level two three basic pay. तुम्ही पाहू शकता पेमेंट इथे दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे ह्या डिस्ट्रिक्ट्समधनं ॲप्लिकेशन करू शकतात अकरा तीन दोन हजार चोवीसपर्यंत. ठीक आहे, या डिस्ट्रिक्टमध्ये राहणाऱ्या ॲप्लिकंट्सनी, बाकी सव्वीस तारखेपर्यंत करू शकता. तर sports discipline wise vacancies are wrestling man इथे दिलेला आहे seventy nine K Gs, pay level पाहू शकता आणि किती वेकन्सी कुठल्या पे लेवलला आहे ते पण या बॉक्समध्ये दिलेली आहे. तर कबड्डी मेन रेल्वेजमध्ये इथनं सिलेक्शन होतं गेम इव्हेंटमधनं, football, badminton, volleyball, athletics, cricket, football, badminton. त्याच्यानंतर इथे period of reckoning sports achievement लिहिलेलं आहे. तुमचे जे स्पोर्ट्स अचीवमेंट आहे त्याचा पिरियड दिलेला आहे. एज लिमिट अठरा ते पंचवीस वर्षे असणार आहे आणि रिलॅक्सेशन नाही देण्यात आलेलं आहे. इथे पाहू शकता क्वालिफिकेशन, क्वालिफिकेशन बारावी पास आणि ग्रॅज्युएशन असणार आहे अकॉर्डिंग टू पे लेवल इथे पाहू शकता तुम्ही. आणि बेसिक पे अठरा हजार असणार आहे, पे लेवल एक, ठीक आहे, दहावी पास किंवा I T I. तर खूपच माफक अपेक्षा आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर पे लेवल इथे दिलेलं आहे की कोणत्या पोझिशनसाठी आहे.
त्यानंतर बास्केटबॉल, फुटबॉल, व्हॉलीबॉल इथे दिलेलं आहे. Seniors, youth, junior, all India ranking दिलेली आहे. हे सगळं तुम्ही अगदी डिटेलमध्ये वाचू शकता. आता फी बघू शकता तुम्ही, पाचशे रुपये असणार आहे आणि टू फिफ्टी रुपीज रिझर्व कॅन्डिडेटसाठी. Refund examination fee R T G एसनं होणार आहे ज्यांनी एक्झाम दिली त्यांना. ज्यांची इन्कम पन्नास हजारपेक्षा कमी आहे त्यांना इन्कम सर्टिफिकेट दाखवायचं आहे, म्हणजे ते फी रिफंड करतील. मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे आणि रिक्रुटमेंटची प्रोसिजर जी होणार आहे ती ट्रायल घेणार आहे. इव्हॅल्युएशन, स्पोर्ट्स अचिव्हमेंट, जे आपण स्पोर्ट्स पाहिला त्याच्या ट्रायल घेतली जाईल, इव्हॅल्युएशन केलं जाईल आणि मग तुमची अचिव्हमेंट ती फिट असेल तुम्ही तर तुम्ही नेक्स्ट स्टेजसाठी जाऊ शकता सिलेक्शन होऊन. चाळीस मार्क मॅक्सिमम आहे ट्रायलसाठी आणि फिट कॅन्डिडेटला पंचवीस आणि जास्ती मार्क असतील, अनफिट कॅन्डिडेटला पंचवीस आणि खाली मार्क असतील. अशी तुमची सिलेक्शन होईल. सॅलरी पाहू शकता, मार्क्स पाहू शकता, जितके जास्त मार्क तितकी चांगली सॅलरी. अप्लाय कसं करायचं आहे तर अप्लाय खाली ॲप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे, तो भरायचा आहे तुम्हाला इंग्लिश और हिंदीमध्ये ए फोर साईज पेपरवर आणि पासपोर्ट साईज फोटो लावायचा आहे. ॲप्लिकेशन खाली दिलेलं आहे. इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन वाचून घ्यायचा. हा ॲप्लिकेशन फॉर्म आहे तिथे आणि पूर्ण फॉर्म हा भरून घ्यायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत बाय.